सोशल मीडियावरती अनेक video viral होत असतात. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ अवाक करणारे असतात. सध्या असाच एक video viral होतोय. या व्हिडिओमध्ये लग्नात सजावटीसाठी लावलेल्या पाण्याच्या कारंजामध्ये लोक ताटं धुताना दिसतात. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही अवाक व्हाल. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होतोय. तुम्ही कोणत्याही सुंदर सार्वजनिक ठिकाणी फिरायला गेले तर तुम्हाला तिथे पाण्याचे कारंजे हमखास दिसतील. लोकांचे लक्ष केंद्रित करण्यासाठी जागोजागी पाण्याचे कारंजे लावले जातात. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या पाण्याच्या कारंजामुळे ठिकाणची सुंदरता आणखीन वाढते. अशात एका व्यक्तीने लग्नात सजावटीच्या उद्देशाने पाण्याचा कारंजा लावला, पण या कारंजाचा लोक असा वापर करतील असा कोणीही विचार करणार नाही. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होतोय. या viral व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल एका लग्नाच्या कार्यक्रमात पाण्याचा कारंजा लावलाय. या कारंजाच्या अवतीभोवती लोकांची खूप गर्दी आहे. पण तुम्हाला माहिती आहे का ही गर्दी कशासाठी आहे? हा व्हिडिओ नीट पहा. तुम्हाला काही लोक या पाण्याच्या कारंजामध्ये जेवणाची ताटं धुताना दिसत आहेत. व्हिडिओ पाहून तुम्हीही अवाक व्हाल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच viral होतोय. काही लोक हात धुताना सुद्धा दिसत आहेत. हसना जरुरी है या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, गावातील लग्नात जास्त डेकोरेशन करू नका, याचा परिणाम भयंकर होऊ शकतो. व्हिडिओवर अनेक युजर्सनी हसण्याचे इमोजी शेअर करत प्रतिक्रिया दिल्यात. एका युजरने लिहिलंय, लोक काही पण करतात. तर एका युजरने मजेशीरपणे लिहिलंय, मी लग्न करणार नाही.